क्षयरोग म्हणजे टी बी हा भारतातील एक गंभीर आरोग्य समस्या आहे. जागतिक आरोग्य संघटनेच्या दोन हजार तेवीसच्या अहवालानुसार जगभरातील एकूण टी बी रुग्णांपैकी सत्तावीस टक्के रुग्ण भारतात आढळतात. दोन हजार बावीस साली भारतात अठ्ठावीस लाख लोकांना क्षयरोगाची बाधा झाली होती. महाराष्ट्र राज्यातील टी बीची परिस्थिती चिंताजनक आहे. दोन हजार चोवीसमध्ये राज्यात दोन लाख तीस हजार पाचशे पंधरा टी बी रुग्णांची नोंद झाली होती. दोन हजार पंचवीसच्या जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्यात एकोणचाळीस हजार सातशे पाच नवीन रुग्ण आढळलेले आहेत. टीबीच्या वाढीमागे अनेक कारणं आहेत. गरिबी, कुपोषण, अपुरी स्वच्छता आणि दाटीवाटीच्या वस्त्यांमध्ये राहणं, त्यामुळे संसर्गाचा धोका वाढतो. रोगाविषयी जागरूकतेचा अभाव आणि उशिरा निदान होणं हे देखील टीबीच्या प्रसारावर हातभार लावतं. टीबीच्या नियंत्रणासाठी सरकार विविध उपाययोजना राबवत आहेत. नियमित सर्वेक्षण, सक्रिय रुग्ण शोधणे मोहीम आणि मोफत उपचारांच्या माध्यमातून रुग्णांना त्वरित वैद्यकीय सेवा पुरवण्याचा प्रयत्न केला जात आहे. तथापि या प्रयत्नांना अधिक प्रभावी बनवण्यासाठी समाजातील प्रत्येक घटकाने सहकार्य करणे आवश्यक आहे. टी बी हा उपचारयोग्य आजार आहे, परंतु त्यासाठी वेळेवर निदान आणि पूर्ण उपचार घेणं महत्त्वाचं आहे. सतत खोकला, वजन कमी होणं, रात्री घाम येणं अशी लक्षणं आढळल्यास त्वरित वैद्यकीय सल्ला घ्यावा. योग्य आहार, स्वच्छता आणि नियमित उपचारांनी टीबीवर मात करता येऊ शकतं. धन्यवाद. माहिती आवडल्यास फॉलो, लाईक, शेअर करा आणि अशाच माहितीसाठी पाहत रहा आपले आरोग्य विश्व.